तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण योजना, महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. जसे की मित्रांनो तुम्हाला माहीत असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये तसेच केंद्र सरकारमध्ये महिलांच्या उन्नतीसाठी महत्त्वपूर्ण अशा भरपूर काही योजना इथे राबवल्या जातात. तर त्याचबद्दलची अजून एक महत्त्वाची योजना आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. महिला उद्योजक धोरण योजना ही महत्त्वपूर्ण योजनेअंतर्गत मित्रांनो महिलांना त्यांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी वीस लाखापासून ते एक कोटीपर्यंत अनुदान इथे दिलं जात आहे. तर ही महत्त्वपूर्ण योजना महाराष्ट्र सरकारमार्फत राबविली जात आहे. महिला उद्योजक धोरण योजना अशा प्रकारे या योजनेचं नाव असणार आहे. तर या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा, पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतील, अशा प्रकारची ए टू झेड माहिती, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या प्रत्येक महिलांना नक्की शेअर करा, जेणेकरून अशा महिलांना ज्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात अगोदर महिला उद्योजक धोरण योजना काय आहे ती माहिती जाणून घेऊया. महिला उद्योजक धोरण योजना मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाच्या विशेष धोरणाअंतर्गत राबविली जात असून महिलांना या योजनेअंतर्गत विविध उद्योगासाठी वीस लाखापासून ते एक कोटीपर्यंत अनुदान इथे दिलं जातं. महिलांना विविध व्यवसायात रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात या दृष्टिकोनातून शासनाकडून महिला उद्योगासाठी विशेष धोरणाला मंजुरी देण्यात आली आहे. महिला उद्योजक धोरणानुसार राज्यातील महिलांनी मोठ्या प्रमाणावर अर्ज केलेला असून अनेक महिला या योजनेचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेत आहे. या उल्लेखाच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की महिला उद्योजक धोरण काय आहे, महिला उद्योजक धोरणाचा फायदा काय आहे, उद्योगासाठी किती अनुदान देण्यात येईल, अर्ज कसा करावा याबद्दलची थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर वीस लाखापासून ते एक कोटीपर्यंत अनुदान कशा प्रकारे देणार आहे, तर वीस लाखापासून ते एक कोटीपर्यंत अनुदान या धोरणांतर्गत ग्राह्य धरण्यात आलेले असेल तरी जिल्ह्याच्या वर्गवारीनुसार महिला उद्योगांना अनुदान दिलं जातं. त्यासाठी तुम्हाला तुमचा जिल्हा कोणत्या वर्गवारामध्ये मोडतो हे प्रथम जाणून घेणे लागेल. महिला उद्योजक धोरण महिला प्रकल्प भांडवलाच्या गुंतवणुकीच्या पंचवीस ते पस्तीस टक्के अनुदान शासनाकडून दिलं जातं, तर उर्वरित प्रकल्पाची रक्कम बँकेकडून कर्ज स्वरूपात दिली जाते. म्हणजेच तुमचं जी काही व्यवसाय असेल त्या व्यवसायासाठी जेवढी काही रक्कम लागणार आहे त्या रकमेच्या पंचवीस ते पस्तीस टक्क्यापर्यंत महाराष्ट्र सरकार तसेच केंद्र सरकार इथे अनुदान देतं. म्हणजे पस्तीस टक्क्यापर्यंत तुम्हाला तुमच्या व्यवसायावर अनुदान देतं आणि उर्वरित जी काही रक्कम असेल ती तुम्हाला कर्ज स्वरूपात उपलब्ध करून दिली जाते. आता यासाठी काय अटी व शर्ती दिलेल्या आहेत, तर नेमकं कोणत्या महिला या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात, पात्र असू शकतात, तर यामध्ये अर्जदार महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. योजनेचा लाभ वैयक्तिक किंवा महिला भागीदारी, सहकारी क्षेत्र, खाजगी किंवा सार्वजनिक घटक, स्वयंसहायता बचत गट इत्यादी गटातील भागीदारीतील महिला या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकतात. व्यवसाय सुरू केल्यानंतर कामाच्या ठिकाणी किमान पन्नास टक्के महिला कामगार असणे आवश्यक आहे. महिला उद्योजकांना तालुका वर्गवारीनुसार स्थिर भांडवली ते गुंतवणुकीच्या पंधरा ते पस्तीस टक्के दराने अनुदान इथे देण्यात येईल. याचप्रमाणे उद्योगांना लाईट बिलसाठी सुद्धा सवलत इथे देण्यात येईल, ज्यामध्ये प्रति युनिट दोन रुपये एवढी सवलत इथे पाच वर्षासाठी ते असणार आहे. तर अशा प्रकारे पात्रता इथे दिलेली आहे, ज्या अंतर्गत जर तुम्ही पात्र असाल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता या योजनेसाठी काय आवश्यक कागदपत्रे लागतात तर ती कोणती, यामध्ये महिलेचे आधार कार्ड, बँक पासबुक, जातीचा दाखला, शैक्षणिक कागदपत्रे, पॅन कार्ड, व्यवसायाचे प्रोजेक्ट रिपोर्ट, पासपोर्ट आकाराचा फोटो, अंडरटेकिंग फॉर्म आणि लोकसंख्या प्रमाणपत्र अशा प्रकारे जवळपास नऊ ते दहा आवश्यक डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता सर्वांना भाई क्वेश्चन पडला असेल नेमका आता या योजनेसाठी अर्ज कुठे आणि कशा प्रकारे करायचा आहे, तर त्याची पण प्रोसेस खूप सोप्या पद्धतीने दिलेली आहे. सर्वप्रथम इच्छुक उद्योजक महिलांना शासनाच्या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या अधिकृत वेबसाईटला इथे भेट द्यायची आहे. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकता. त्याबद्दलची पण प्रोसेस व्हिडिओच्या समोर मी तुम्हाला सांगेल. वेबसाईटवर आल्यानंतर अर्जदार उद्योजक महिलाची संपूर्ण मूलभूत माहिती भरावी, म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला तुमचे रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. संपूर्ण माहिती भरल्यानंतर कोणता व्यवसाय करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती भरायची आहे. प्रोजेक्ट रिपोर्ट अपलोड करायचा आहे, अंडरटेकिंग फॉर्म अपलोड करायचा आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये अर्जासाठी आवश्यक संपूर्ण कागदपत्रे अपलोड करायची आहेत. अशा प्रकारे महिला उद्योगासाठी सुरू करण्यात आलेल्या विशेष धोरणांतर्गत उद्योजक आणि महिला अर्ज करून व्यवसाय करण्यासाठी वीस लाखापासून ते एक कोटीपर्यंत अनुदान मिळू शकतात. प्रकल्पाला प्रस्ताव मंजुरी जिल्हा उद्योजक केंद्र व इतर शासकीय कार्यालयाकडून पात्रता व निकषानुसार देण्यात येते. तर अशा प्रकारे पात्रता इथे दिलेली आहे. तर अशा प्रकारे अर्ज प्रक्रिया इथे दिलेली आहे. या अंतर्गत तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज इथे करू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे वेबसाईट असणार आहे Maha C M E G P dot G O V dot in. तर अशा प्रकारे या वेबसाईटवर येऊन सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर जे काही आवश्यक डॉक्युमेंट असतील ते डॉक्युमेंट अपलोड करायचे आणि तुमचा फॉर्म इथे सबमिट करायचा आहे. त्याबद्दलचं संपूर्ण गाईडलाईन्स इथे पण दिलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला फॉर्म फिलअप करत असताना कुठेही काय अडचण येणार नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाची योजना आहे. मित्रांनो नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून चांगल्या प्रकारे तुमचा व्यवसाय इथे सुरू करू शकता. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स भेटत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.